वळूया पुढील बातमीकडे. मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्र्यांकडून पाहणी करण्यात आलेली आहे. मुंबई गोवा महामार्ग गणेशोत्सव तोंडावरती आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्री EknathShinde यांच्याकडून पाहणी केली गेली आहे. पनवेल ते महाडपर्यंत ही पाहणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री EknathShinde आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. गणेशोत्सव तोंडावरती आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात कोकणवासीय याच महामार्गानं कोकणात जाणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री EknathShinde यांनी या महामार्गाची पाहणी केलेली आहे. पनवेल ते महाड इथपर्यंत या महामार्गाची मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली. त्यामुळे आता मुख्यमंत्री यानंतर काय भूमिका घेणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी भरत गोगावले यांच्यासोबत बातचीत केलेली आहे, पाहूयात.
आपल्यासोबत रायगडचे आमदार भरतशेठ गोगावले आहेत. सर, गेल्या अनेक वर्षांपासून 14 ते 15 वर्ष झाली कोकण महामार्गाचा जो काही विकास आहे तो रखडलेला आहे. अनेक ठिकाणी खड्डे आहेत. चाकरमानी गावाला जाताना त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. मुख्यमंत्री आज दौरा करणार आहेत.
आज दौरा करतायत आणि ह्याच्यानंतर परत अडचण येणार नाही अशा प्रकारचा आजचा दौरा आहे. आज आम्ही ठाम सांगणार आहोत की परत परत हे खड्डे आणि बिड्डे काय दिसता कामा नये अशा प्रकारे हा रस्ता पूर्ण करून.
मुख्यमंत्री येण्याच्या पार्श्वभूमीवर इथे तात्पुरत्या रूपात जे खड्डे आहेत ते भरवण्यात आलेले आहेत. मग येत्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी दर आठवड्याला दौरा करावा का?
असं नाही आहे. आता येणारे गणपती उत्सव आहे आणि गणपतीमध्ये आपल्याला माहिती आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कोकणवासी कोकणात जात असतात आणि त्याकरता त्यांची सोय व्हावी, व्यवस्था व्हावी म्हणून हे दरवर्षी केलं जातं. ते यावर्षीही करतोय, पण पुढच्या वर्षी असे खड्डेमय वातावरण राहणार नाही याची दक्षता मुख्यमंत्री आणि बांधकाम मंत्री घेतील ही आम्ही काळजी घेतो.
सत्ता महायुतीची आहे, मात्र महायुतीतले जे काही आमदार आहेत बांधकाम विभागाचे ते काम करत नाही असा रोष जो आहे तो रामदास कदम यांनी व्यक्त केलेला आहे. यानंतर हा मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे.
नाही, असं नाही, असं नाही. हे मी स्वतः मुख्यमंत्र्यांना रिक्वेस्ट केली, त्याच्या अगोदरही मीटिंग झाली होती आणि परवाही मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो रात्री 12:30 वाजता. त्यांनी मला टायमिंग दिला आणि तो आजचा दौरा आहे.
सर, चाकरमान्यांचा हाल केव्हा थांबणार, काय वाटतं?
हा एक सीझन गेल्यानंतर पुढच्या वेळेला हाल होणार नाहीत ह्याची पूर्ण दक्षता यावेळेला आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे आणि मुख्यमंत्री घेतील.
नक्कीच चाकरमान्यांचे हाल होणार नाहीत याची दक्षता जी आहे ती आम्ही घेतलेली आहे, महायुती सरकारने घेतलेली आहे, अशी जी प्रतिक्रिया आहे ती भरतशेठ गोगावले यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बॅरटसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, पनवेल.
तर पहिल्या टप्प्यात पनवेल ते महाडपर्यंतचं पाहणी मुख्यमंत्री EknathShinde यांनी केली आहे. मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्र्यांकडून पाहणी करण्यात आली आहे. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, त्यातच तोंडावरती गणेशोत्सव आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी पनवेल ते महाड या पहिल्या टप्प्याची पाहणी केली आहे.